कोपरगाव नगर परिषदेची नवनिर्वाचित बॉडीची पहिली सर्वसाधारण सभा आज पार पाडली आणि यामध्ये उपनगराध्यक्ष आणि स्वीकृत नगरसेवकांची निवड झालेली आहे. जितेंद्र रणशूर यांची उपनगराध्यक्षपदी या ठिकाणी निवड झालेली आहे. भारतीय जनता पार्टीकडून ते निवडून आलेले आहे आणि त्याचबरोबर भाजप मित्र पक्षाच्या वतीने अतुल काले आणि सोनल अमोल अजमेरे हे स्वीकृत नगर सेवकपदी आहे. तर त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने प्रकाश उर्फ बाळासाहेब रुईकर यांची निवड करण्यात आलेली आहे. आणि या ठिकाणी कोपरगाव नगर परिषदेच्या या परिसरामध्ये एकच जल्लोष आणि आनंदाचं वातावरण आपल्याला पाहायला मिळत आहे. मोठ्या संख्येने कार्यकर्ते जमलेले आहे. भारतीय जनता पार्टी मित्र पक्षाचे कार्यकर्ते असतील किंवा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने या ठिकाणी जमलेले आहे. गुलालाची उधळण या ठिकाणी केली जाते आहे आणि एक आनंदाचं वातावरण, उत्साहाचं वातावरण या ठिकाणी या परिसरामध्ये पाहायला मिळत आहे. खऱ्या अर्थाने आपण जर बघितलं तर एक अनेक दिवसांपासून उत्सुकता होती की ती आपल्यासोबत उपनगराध्यक्ष जे आहेत तर जितेंद्र रणशूर, काय पहिली प्रतिक्रिया आज तुमची?
आज या ठिकाणी मला माननीय विवेक भैया कोल्हे यांनी चाळीस वर्षानंतर एका दलित समाजाच्या चळवळीतल्या काम करणाऱ्या कार्यकर्त्याला उपनगराध्यक्ष पदाची संधी दिली, त्याबद्दल मी त्यांचा आभार मानतो. कारण उपनगराध्यक्षाला आरक्षण नसतं, पण परंतु इथं निवडणूक स्पष्ट बहुमत असताना राष्ट्रवादी काँग्रेसच्या गटनेते त्यांच्या नेत्यांनी ही निवडणूक बिनविरोध केली पाहिजे होती. कारण आंबेडकर चळवळीतला एक कार्यकर्ता इथं उपनगराध्यक्ष पदावर कोपरगाव शहराचा दुसरा नागरिक म्हणून बसताना त्यांनी एक आदर्श संकेत, असे चांगले संकेत दिले असते का दलित समाजाला आम्ही विरोध करीत नाही, आंबेडकर चळवळीतल्या कार्यकर्त्याला आम्ही विरोध करीत नाही, आम्ही एकोपणी, परंतु त्यांनी निवडणूक करून हे दाखवून दिलं का त्यांना आंबेडकरी चळवळीतल्या कार्यकर्त्याला या पदावर बसवण्याची इच्छा नव्हती. तर आमच्या गटनेत्यांनी त्यांना विनंती केली होती का एक चांगला पायंडा जाईल, स्पष्ट स्पष्ट बहुमत असताना सुद्धा त्यांचा माहित होतं का त्यांचा पराभव होणार आहे. मग त्यांनी निवडणूक जर बिनविरोध केली असतील, त्याच्या अगोदर सुद्धा कोपरगाव शहराच्या नगरपालिकेत अशा खूप निवडणुका बिनविरोध झालेल्या आहे. कारण काम करताना बहुमत असताना स्पष्ट.
निश्चितच आपण या ठिकाणी जर बघितलं तर एक उत्साहाचं वातावरण आहे. ढोल ताशांचा गजर, फटाक्यांची आतिषबाजी आणि या ठिकाणी गुलालाची उधळण मोठ्या प्रमाणात होते आहे. एक दलित चळवळीच्या कार्यकर्त्याला कोल्हे परिवाराने संधी दिली, त्यामुळे एक आनंद वेगळा असल्याची प्रतिक्रिया नवनिर्वाचित उपनगराध्यक्ष जितेंद्र रणशूर यांनी दिलेली आहे. खऱ्या अर्थाने आपण पाहिलं तर सभागृहामध्ये आज उपनगराध्यक्ष पदाची निवड बिनविरोध होईल असं एक चित्र असताना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडनं उमेदवार देण्यात आला. वाल्मिक जयसिंग लहिरे यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आलेला होता आणि जे कुठेतरी बिनविरोध होणारी जी निवडणूक आहे ते त्याला कुठेतरी विरोध झाल्यानंतर आता निवडणूक प्रक्रिया पार पाडली आणि या अंती उपनगराध्यक्षपद अर्थातच बहुमत भारतीय जनता पार्टी मित्रपक्ष आघाडीकडे असल्याने उपनगराध्यक्षपदी जितेंद्र रणशूर यांची वर्णी लागलेली आहे. आणि सभागृहामध्ये भाजपचे गटनेते प्रसाद आढाव यांनी पहिला मुद्दा मांडला की ही निवडणूक जी आहे तर बिनविरोध झाली पाहिजे, कुठेतरी एक खेळीमेळीच्या वातावरणात या ठिकाणी ही सभा पार पडेल. परंतु राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडनं त्याला नकार देण्यात आला. त्याला हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या ज्या गटनेत्या आहे गौरी मंदार पहाडे त्यांनी मुद्दा उपस्थित केला की बिनविरोध निवडणूक करण्यासाठी अगोदर चर्चा करावी लागते, परंतु तशी चर्चा जी आहे तर झालेली नाही आणि त्यामुळे ही जी निवडणूक आहे उपनगराध्यक्षपदाची ती निवडणूक घ्यावी लागेल आणि या ठिकाणी जे निवडणूक आहे तर ती घेतली गेलेली आहे. आणि आता उपनगराध्यक्ष पद जे आहे तर भाजप मित्रपक्ष आघाडीचे जे जितेंद्र रणशूर आहे त्यांची निवड झालेली आहे. त्याचबरोबर स्वीकृत नगरसेवकपदी सोनल अमोल अजमेरे आणि अतुल शेटकाले यांची निवड भारतीय जनता पार्टी मित्रपक्ष आघाडीच्या वतीने करण्यात आलेली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडनं प्रकाश उर्फ बाळासाहेब रुईकर यांची निवड करण्यात आलेली आहे. आणि एक अनेक दिवसांपासूनची जी उत्सुकता होती ती संपलेली आहे आणि आज उपनगराध्यक्ष आणि स्वीकृत नगरसेवक कोपरगाव नगर परिषदेचे उपनगराध्यक्ष आणि स्वीकृत नगरसेवक जे आहे तर जाहीर करण्यात आलेले आहे. कॅमेरा पर्सन विशाल लोंढेसह मोबिन खान, MY NEWS, Kopargaon.